नमस्कार. परभणी येथे झालेल्या घटनेचे पडसाद आता संपूर्ण राज्यात उमटताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवरती जालना शहरामध्ये देखील आंबेडकर अनुयायांनी रास्ता रोको करत परभणी येथील आंदोलकांवर झालेल्या लाठीचाराचा निषेध केला आहे. यावेळी काँग्रेसचे नेते माजी आमदार kailash Gorantyal काय बोललेत पाहूया.
परभणीमध्ये जे घटना झाली त्याचे निषेधार्थ आंबेडकरी जनताने जे मोर्चा काढला त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला केला आणि काही लोकांना त्यांनी अटक केले, गुन्हे दाखल केले, त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोको होता. आज अल्टिमेटम होता. मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो. सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल, सन्मान्य संदीप खरात असेल, आमचे दिनकर दादा असेल, त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे. शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहे. आणि एक अल्टिमेटम आहे, जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल नाही झाले, ती कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढे करण्याचा ठरलेला आहे. यांना मी सांगितलं, जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आपण काय करू, जर जालना बंद करायचं असेल आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे. आणि आंबेडकरी जनताने जर डिसाईड केले जालना बंद करायचा तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहेत त्यांना भेटणार आहे, त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा, त्यासाठी मी विनंती करणार आहे. आणि निश्चित जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.